जय Sadguru friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भेंडीची अशी मसाला भाजी बनवणार आहोत. यासाठी आपण पाव किलो भेंडी, टोमॅटो आणि लसूण पाकळी, अद्रक घेतलेला आहे आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे. आणि आपल्याला भेंडी अशा पद्धतीने दोन्ही भाग कापून घ्यायचे आहेत आणि हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे दोन्ही पण भाग मी कापून घेणार आहे. आणि भेंडी मोठी असेल तर याचे असे दोन तुकडे करून घ्या, लेच मोठी असेल भरपूर तेव्हा त्याचे 3 तुकडे करून घ्या आणि अशा पद्धतीने त्याचे 4 भाग करून घ्यायचेत, म्हणजे असे 2 कट लावायचेत आणि अशीच सगळी भेंडी आपल्याला करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने असे कट लावून घ्यायचे आहेत आपल्याला सगळ्या भेंडीचे. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी कट लावून असे त्याचे 4 भाग केलेले आहेत. जसे आपण वांग्याचे करतो तसे तशा या पद्धतीने सगळ्या भेंडीला करायचे आहेत. आणि मी सगळे साहित्य चिरून पण घेणार आहे आणि लसूण, अद्रक, खोबरं मी या मिक्सर जारमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि सगळी भेंडी आपण अशीच पद्धतीने कापून घेतलेली आहे. टोमॅटो कापलेला आहे आणि मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि 10 लसूण पाकळ्या, अद्रक आणि खोबरं घेतलेले 2 चमचे. आता हे आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेले आहे अशा पद्धतीने आणि हे आपल्याला बारीक करायचे. यामध्ये मी कांदा पण टाकून घेणार आहे. बघू शकता आपला कांदा असं टाकून झालेला आहे आणि ह्यामध्ये मसाले आहेत मिरेपूड आणि धने पावडर, जिरेपूड आणि गरम मसाला अशा पद्धतीने मी यात टाकलेला आहे आणि कस्तुरी मेथी. आपल्याला हा कांदा आणि खोबरं बारीक झालेला आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये तेल ओतून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे आणि याला छान तडका येऊ द्यायचा आहे. छान मोहरी तडकल्यानंतर ना मग जिरे तडकल्यानंतर ना आपल्याला यामध्ये लसूण, अद्रक, कांदा, खोबरं याची पेस्ट आपण करून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. आणि आपली अशा पद्धतीने मी टाकून घेतली. आता ह्याला व्यवस्थित परतून घेणार आहे. यामुळे आपला कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घेणार आहोत आपण. कच्चेपणा पूर्ण संपवून टाकणार आहोत आणि व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आणि जी मी मागटल्या व्हिडिओमध्ये दाखवली होती कोथिंबीर वाळवून आपण सुकवून एका बरणीमध्ये ठेवलेली, ती यामध्ये आपण ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला भाजलेला आहे खोबरं वगैरे. आता यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला आहे. हा पण टोमॅटो छान भाजून काढणार आहोत आपण, म्हणजे याला चांगलं तेल सुटूपर्यंत भाजणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपलं हे मसाले आपण बनवले होते ते सगळे यामध्ये टाकणार आहोत. टोमॅटो भाजल्यानंतर आणि अशा पद्धतीने मिक्स करणार आहोत.
चला आता सगळे मसाले वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद आणि आपल्याला तिखट जेवढं लागते तेवढं आपण याच्यात इसूर टाकणार आहोत, किंवा तुम्ही कांदा मसाला, चटणी लाल टाकू शकता, लाल तिखट वगैरे. यामध्ये मी घरीच बनवलेला इसूर टाकलेला आहे आणि आपल्याला चवीपुरतं ह्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला मिक्स करून. यामध्ये शेंगदाण्याचं कूट आपल्याला टाकायचं आहे. यामध्ये 3-4 चमचे मी शेंगदाण्याचे कूट टाकून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला व्यवस्थित हलवून घेणार आहोत आपण आणि व्यवस्थित एक जीव होऊ देणार आहोत. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला एक वाफ काढणार आहोत, ताट झाकून हलवून अशा पद्धतीने ह्याला आता हलवून घेणार आहोत आणि याला थोडीशी वाफ काढून देणार आहोत. याने आपलं तेल वगैरे मसाला यामध्ये कुटामध्ये ॲब्झॉर्ब होऊन याला तेल सुटेल आणि यामध्ये आपल्याला आता भेंडी टाकून घ्यायची आहे. यामुळे हा मसाला पूर्ण या भेंडीमध्ये जाईल असे आपल्याला हलवून घ्यायचं आहे सगळं. अशा पद्धतीने सगळं एकजीव हलवून घ्यायचं आहे त्याला आणि असं मिक्स केल्यानंतर ना मग आपल्याला ह्याच्यावरती ताट झाकून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्ण ह्या भेंडीला लागणार, छान मिक्स केल्यावरती लागणार आहे. आता आपण ताट झाकून घेतल्याने मसाला छान आपला भेंडीमध्ये गेलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली भेंडी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते रेसिपी ही तर तुम्ही ती कमेंटमध्ये सांगू शकता आणि लाईक तर करूनच टाका एक. अशा पद्धतीने आपली भेंडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, सगळ्यांचे मनापासून आभार.